अगं मी भिकारी येऊन तिथे आवला धरली त्यापासून यायचं बंद करायचं.
मु तू मोकळी का रुपया खिशात?
अरे तुम्ही आलात कशाला इथं पण?
काय?
पैसे.
आणि तू काय मोकळीच आहेस का काय तिथून? अगं मी भिकारी येऊन तिथे आवला धरली, हातात वरी करायची. आता मला एक तुम्ही जगणं मुश्किल केलंय बाबा. ओ मला ठेव ताट खाली, नाही तुझ्या पैसे.
म्हणजे पै- पैसे द्यावे लागते त्याला न- द- the-
मग माग की नवऱ्याला, नवरा नाही किती एवढा मोठा गुडघावर आता.
अय द्या होय पैसे.
म- मला चक्कर आली.
हा? माझ्यापाशी काय बँक ठेवली का काय तुम्ही नवरा बायकोनं?
त्यांना चक्कर आली, दवाखान्यात न्यायचे, पैसे दे त्याला तर.
मग जा दवाखाना झाडावा तिथं आणि दवाखान्यात नवऱ्याला शरीक करावा.
अ, पैसे द्या की. तवर मरून जाते ना ते मरून जाते.
त्याला म्हणा जा डॉक्टर म्हणा उपचार कर म्हणा तू, तर मी तुझ्या द- दवाखान्यात
हं. बरं ते होईन काय बी, हे ह्याला टाकायला द्या की दहा रुपये.
मग दे की तू.
अ, माझ्याकडे कुठे पैसे येत?
आणि तुला पार्लरमध्ये जायला कुठून आलती?
तिथं वीस रुपये तर लागत येते.
मग इथं पाचच रुपये दे की, बिस्किटचा पुडा दे एक.
ते ऊस ते ठेवले ते उदार.
मग हे बी येतं उसने आणि एखाद्या दुकानदारावर पण उसने आणायचे.
तो कसा देत?
तुम्हाला सगळं जमत इथं नेटाचं काम आलं की मला सासू कशी गौसती का तुम्हाला?
अ, बरं द्या दहा रुपये.
मी एक रुपया देणार नाही, देणार नाही.
अहो द्या की. एवढ्या भांडणं खेळूस तर दिले असते कधी बी.
मी मी दान धर्म ते करून द्यायचा सोडून दिलाय.
दान धर्म कुठं तुमच्याच नाताला चालले ते.
नको बाळा,
ए, अगं दे की गं मी दहा वीस रुपये असले तर.
पण कुठून देऊ,
द्या वय द्या.
अरे काय तू बी
कुठून देऊ?
अहो द्या वय, पाच तरी
दे.
तुम्हाला
आणि त्या
द्या.
द्यायचे आणि द्या- देऊ नका म्हणून.
अ, द्या की.
नाही बा, आपण नाही देत, आपल्यापाशी नाही.
बा, एवढे मोठे माणसं बसले तोय, द्या.
मी कुठून देऊ?
मोकळं ताट ठेवू नये.
माग ना दुसऱ्याला, तुला मीच बरं दिसले.
ए, दे रे ए.
आता तुम्हीच माझ्या सासरे बुवा.
काय
इकडं चुलता आहे, धीर आहे,
ह्याला माग, ह्याला माग.
तुझं दाजीबा द्या हो दहा रुपये.
रुपये हा मावशी रुपये.
अ, बरं द्या तेवढा तरी, मोकळं ताट ठेवू नये.
अरे तुम्ही मोकळे का ना मग तुम्ही?
अरे एवढं तरी, एवढं तरी कसं हलकट आहेस रे तू?
अरे तुम्ही मोकळे कशाला आहात तुम्ही?
एक रुपया असा का तुझ्या खिशात?
अरे अरे पण तुम्ही एक रुपया तुम्ही आला कशाला?
जावाला माझ्या भावाला
एक रुपया असतो का खिशात म्हणा?
अरे तुम्ही आलात कशाला?
ए, तिथला लाकूड आण रे.
लाकूड आण का लाकूड?
एक रुपया असतो का खिशात?
तू आला कशाला इकडं?
अरे तू गडीस का कोण आहेस?
गाडीच का कोणच माझी?
हा.
तुला कोणी सांगितलं चालली हो बाहेर.
द्या की हो पैसे.
अ, भाऊ, भाऊ वीस रुपये दे.
बघा वय, माझ्या दावानी दिले वय वीस रुपये.
काय ते बी आमचे जायचं,
ते बी आमचे आहेत वीस रुपये.
त्यांच्या इथं.
हा,
आमच्या जायचं त्या बोल्या बोल्याला
हो त्यांच्या इथं.
तिला कोण देत पैसे?
दिले ते.
आता लगेच चिटकत ते सगळे आमच्या इथं आमच्या इथं करून त्यांनी दिले की.
हा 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 आमचे बोल्याला बी. ए बोले नाही दिले वीस रुपये बोल ना.
हो.
हा हा बघ.
अ भाऊ, बरं भाऊ तुम्ही द्या पन्नास.
हा, हा, हा.
बरं तुम्ही द्या. द्या वय भाऊ द्या.
नाही, आमच्याकडे नाही बाबा, आमच्याकडे नाही.
माझा मोठा चुलता आहे सगळ्यात मोठा.
नाही नाही नाही, चुलता असला तरी आमच्याकडे नाही पैसे.
द्या. द्या वय द्या.
नाही, रुपये नाही हो.
चुलता बापासारखा असतो.
अरे बापासारखा असतो, पण तुम्ही आधी सांगायचं ना आम्हाला, आणून द्या पैसे म्हणून.
मग आणायचं.
बरं सकाळी द्या ह्याला म्हणा.
आता कुठे घरात पैसे?
बरं सकाळी द्या ह्याला.
बँकेत बरं सकाळी देता का मग द्या.
हा, सकाळी देऊ बघू, देऊ पाच पैसे, पाच पैसे घेऊ, पाच पैसे.
नाही बोले, पन्नास रुपये घे त्यांच्याकडून. पहाट पाटला जायचं त्यांच्या घरी.
त्यो
पहाट पाचला जायचं आणि पैसे घ्यायचे पन्नास. हा हा, इथं काय दे नाही मम्मी.
हा.
माझ्याकडे नाही बाबा, आपल्याकडे नाही
द्या की हो.
आ, तू अशी
बाबा. ये
आता हे वीस दिले
कशी मोकळीस ग?
का कुणीकडं अरे तुम्ही का माझ्या उपकार लागत का काय इथं?
त्यांनी, आणखीन दहा तरी द्या.
अगं मू तू मोकळी कशी असते बरं?
उद्यापासून यायचं बंद करायचं का म्हण? पण माझ्यापाशी दुनिया आहे, मला द्यायची नाही.
ठेव जावा पैसे.
माझ्यापाशी लाख आहेत, मला द्यायचे नाही.
ह्यो बी एक म्हणतो एक रुपया खिशात.
अरे तुम्ही आलात कशाला इथं पण?
अरे तू बेटा निवड माणूस का कोण आहेस तू?
आता
एक रुपया असो खिशात?
निवड म्हणजे का तुम्हाला आम्ही तुम्हाला देवाचे पैसे वाटायला कुठं बी.
अरे तुम्ही भिकारी कशाला आले इथं मारायला?
हा, अन गरीब माणसं आहेत आमच्याकडे, नाहीत पैसे.
तुम्ही हो बाहेर, तुम्ही इथं येऊ नका. अरे गरीब माणूस, तुम्ही इथं येऊच नका.
हा, येऊ नका तुम्ही.
हा, येऊ नका करू.
द्या वाढ द्या.
हो का, तुम्हाला सांगते मी आता तुम्हाला
हो बाहेर.
ए, ए, चल बरं जेवण करून जाऊ.
निघा.
अगं बाय,
जेवण नाही, जेवण
नाही नाही,
चल लवकर.
नाही, जेवण नाही, काय नाही, जेवण हो बाहेर.
जेवण जेवण बी नाही रे बाबा.
तुम्हाला दोघा नवरा बायकोला बी सांगते मी,
जेवण नाही, काय नाही, चला.
हा.
तुमच्या ज्याने काही धंदा होत नाही आता.
हा.
एक पाच रुपयाची साबण घ्यायची, पाच रुपयाचं पोतं घ्यायचं आणि मेन रोडला दाढी कटिंग करीत बसायचं.
हा.
तिथं सग- सगळ्यात योग्य धंदा आहे
जमतंय. ए चल जेवण करून जाऊ.
नाही नाही, जेवण नाही, जेवण नाही.
हा, जेवण नाही काय नाही.
सगळ्यात.
उपाशी उपाशी गेलोत ना, तुम्हाला सगळ्यांना राग येईन.
चल बरं.
आपण थोडं थोडं खाऊ आणि
नाही,
नाही नाही नाही, येतो आम्ही
जमतंय
आम्हाला येऊ दे राग, आम्हाला
निघून जा.
आम्हाला-
तुमचं मन आम्ही मोडूच शकत नाही.
आम्हाला येऊ द्या, आम्हाला राग, आम्हाला राग
मला
आमचं मोडून जा मोड.
येऊ द्या.
माहिती तुम्ही माग तक तक करता आणि सून आणि लेक
जमतंय.
नाहीत करीत, नाहीत करीत.
गेला बाई उपाशी माझा नाही, तुम्हाला झोप येणार नाही.
रातभर तुला झोप डोळा लागायच नाही.
नाही, लय डोळा चिटकून बसतो माझा.
ए ए चल जेवण करू.
तुम्ही आता म्हणता पण तुम्हाला लय तक तक. नाही नाही, जेवण करू,
आहा.
आता कुठून
अरे जेवण नाही, जेवण जेवण नाही, बाहेर राहा तुम्ही.
जेवतो.
हो जेवण
तुम्ही
केक मी काप आम्ही
करू.
सगळे बड्डे करा तर आम्ही जेवून घेतो आणि आम्ही आमचं
कापतो. नाही ना, जेवू नका तुम्ही, बाहेर राहा.
तुम्ही.